जसा स्वार्थ वाढतो तसा धर्मही नकोसा वाटायला लागण्याची शक्यता असते. धर्म नकोसा वाटणं म्हणजे धर्मापासून च्युत होणं, म्हणजे स्वैरवर्तनाला परवानगी राहिली. कारण आता तो इतका नास्तिक झाला, परमार्थाचा सूक्ष्म विषय तर बाजूलाच राहिला, पण स्वार्थापोटी तो काहीही करू लागला. जसं एक काळ होता ना की आपल्या देशामध्ये राजे रजवाडे देखील आणि सरदार देखील चाकरी करत होते मुसलमानांची, म्हणजे परधर्मीयांची, त्यांना मुजरा करत होते. म्हणजे ज्यांना परमार्थाविषयी फार कौतुक नाहीये, परमार्थाचा विषय तर सोडूनच दिला, तो फार सूक्ष्म आहे, पण सामान्य धर्माचं देखील ज्यांना काही उरलेलं नाहीये, उलट त्याला जे विरोध करतात आणि धर्मांतरण करतात त्यांच्याकडं स्वार्थापोटी नोकऱ्या करणं ही गोष्ट भारतामध्ये सगळीकडं झाली आहे बरं का. राजस्थानात घडली, महाराष्ट्रात घडली एकेकाळी, आणखी कुठं कुठं घडली. कारण आपली शक्ती कमी पडते तर जो बलवान आहे तर त्याची नोकरी करा आणि जमिनी मिळवा, तो जहागिरी देईल. हा स्वार्थ बोकाळायला सुरुवात होते. आणि आजही परिस्थिती अशी आलेली आहे की म्हणजे शिवाजी महाराज ही एकमेव व्यक्ती अशी निघाली की ज्यांनी अशी नोकरी नाही केली. का नोकऱ्या करत होते? तर आपल्या आपल्या करताच ना, आपलं राखावं म्हणूनच केवळ ना. तसं आज देखील धर्मविचाराला जे विरोध करतायत तर ते आणि कोणाच्या तरी नोकऱ्या करतायत, राजकारणी असले तरी. तीच परिस्थिती आहे, ते नोकरीला आहेत. याचं कारण त्यांना स्वतःचा स्वार्थ दिसतोय.
आणि याच्याबाबतची जी जागरूकता आहे ती परमार्थी माणसाला देखील गरजेची आहे. कारण ध्यान, इडा, पिंगला, मध्यमा, हृदय गुंफा, त्याच्यामध्ये आनंद हे तेव्हा टिकून राहील जेव्हा धर्म टिकून राहील. तुम्ही जेव्हा जन्माला येता तेव्हा तुम्हाला जात लागत नाही, पहिला धर्म लागतो. म्हणजे जर माझ्या शाळेचा दाखला पाहिला तर त्याच्यावर हिंदू ब्राह्मण असं लिहिलेलं आहे, ब्राह्मण हिंदू असं नाही लिहिलेलं. हिंदू वैष्णव, हिंदू शैव, हिंदू जी जात असेल ती. म्हणून जन्मतः देखील जात नाही लागत कोणाला. जाती जातीमध्ये जो समाज विभागायचा प्रयत्न चालला आहे, तुम्ही प्रथम हिंदू म्हणून जन्माला आलाय आणि जन्माला आलाय ते नाकारू शकत नाही ना. सगळीकडे तशाच नोंदी आहेत. कारण जो ख्रिश्चन आई वडिलांच्या पोटी जन्माला आला तो ख्रिश्चनच, त्याच्या जन्मदाखल्यावर ते आहे. हा देश जर राहिला नाही तर तुम्हाला आम्हाला पळायला जागा नाहीये. आणि आपण आपल्यापुरतं जर काही करू शकत असू तर आत्ताच्या काळात फक्त मतदानच आहे. आत्ताच्या काळात फक्त मतदान आहे, याच्यापेक्षा काय करू शकतो? तुम्ही उद्या तलवार उपसली शिवाजी महाराजांसारखी तर FIR होईल. आता वेगळे कायदे आहेत, आता वेगळा कानून आहे, आता तेव्हासारखं नाही राहिलेलं. मला कोणीतरी म्हणत होता की शिवाजी निर्माण होईलच की, तो झाला की त्याला अटक होईल. आता वेगळ्या स्वरूपात क्रांती होईल आणि ज्या वेगळ्या स्वरूपात क्रांती घडतीये ती समजून घेण्याची गरज आहे. आपण झोपलेले आहोत.
असं असल्यामुळं जे धर्माचं रक्षण करू इच्छितात त्या मताचे आहेत, तर त्याच्यामध्ये त्या माणसामध्ये चांगलं आणि वाईट पाहू नका. तुम्ही मत देताना जो धर्माच्या रक्षणाकरता उभा आहे, स्वार्थ तर काय, तुम्ही आम्ही स्वार्थी नाही आहोत. जेव्हा राजकारणात मनुष्य पडतो तो स्वार्थीच असणार. उगीचच नावं ठेवायची की हेही स्वार्थी आहेत, तेही पैसा खातात. तुम्ही आम्ही काही प्रमाणामध्ये स्वार्थीच आहोत, मर्यादित प्रमाणामध्ये. असं असल्यामुळं म्हणजे कौरवांना पाठिंबा द्यायचा का पांडवांना पाठिंबा द्यायचा याच्यात यादव वीरांमध्ये बरीच बरीच उहापोह झाला, चर्चा झाली. बहुतेक यादवांचं असं मत होतं की कौरवांना पाठिंबा द्यायला पाहिजे युद्धामध्ये. तर बलराम असं म्हणाले की आपण एकमेकांमध्ये चर्चा करू, पण शेवटी श्रीकृष्ण काय म्हणतील ते ऐकू. आणि मग आर्ग्युमेंट झालं की आत्ताच्या अशा काळामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होतं, आपण कसा कौरवांना पाठिंबा देऊ शकतो? तेव्हा कोणी असं म्हणलं, पांडव काय कमी अन्यायी आहेत, आपल्या पत्नीला कोणी डावाला लावतं, चूक कोणाची आहे? तेव्हा श्रीकृष्ण असं म्हणाले की दोघंही बरोबर नसले तरी त्यातल्या त्यात जो चांगला आहे त्याची बाजू आपल्याला घ्यायला पाहिजे. मी हे अशा करता बोलतोय की तुमच्यासमोर हे जाईलच, पण हे यूट्यूबवरून सर्वदूर जावं म्हणून मी हे बोलतोय. हे तुम्ही नीट समजून पटवून घ्या आणि तुमच्यामध्ये जेवढी प्रबोधन शक्ती असेल तेवढी इतरांना पटवून द्या. काय करणार?
राजकारणाचा विषय आपल्या इथं कधीही बोलला गेलेला नाही आहे, पण आता डोक्यावरून पाणी जायची वेळ आलेली आहे. असं असल्यामुळं धर्मनिष्ठ जे आहेत त्यांना मतदान करा असं सांगायची वेळ आली आहे. तर धर्म राहिला तर हा नाथ भागवत राहील, ज्ञानेश्वरी राहील, दासबोध राहील, उपनिषद राहतील. धर्मच नाही राहिला तर याच्यातलं काय राहील? म्हणून काहीतरी तेजस्वी विचार करण्याची गरज आहे आणि तो विचार प्रसृत करण्याचीही गरज आहे. या आत्ताच्या काळातलं आपलं जे कर्तव्य आहे तेवढं कर्तव्य निभावण्यापुरतं आहे. मी तुम्हाला असा पेटवत आणि चेतवत नाही आहे. आपल्याला बाकी काही करायचं नाही आहे, आपल्याला फक्त मतदान करायचं आहे आणि तेही धर्माच्या बाजूने उभे आहेत त्यांना. एवढं आपण लक्षात ठेवू म्हणजे झालं. हरि ओम तत्सत. हरी हरी.